विद्यार्थी मित्रांनो, आज आपण असा टॉपिक घेणार आहोत की जेणेकरून तुम्हाला त्या टॉपिकबद्दल खूप असं चुका होतात, बरोबर? कोणतेच टॉपिक आहे? तो टॉपिक आहे आपण स्क्वेअर ब्रॅकेट कसं एक्सपान्शन करणार. म्हणजे एखादं स्क्वेअर ब्रॅकेट आहे, जर तुमचा फॉर्म्युला आहे ए प्लस बी चा ब्रॅकेटचा स्क्वेअर, बरोबर? त्याला कसं आपण त्याला सॉल्व करणार, त्या टाईपचे आपण एक्झाम्पल घेणार आहोत. इयत्ता सातवीचं आपल्याला चालू आहे चॅप्टर क्रमांक कितवा? 14. तर त्याच्यामध्ये दिलेले आपल्याला अल्जेब्रिक फॉर्म्युले आणि expandable of square bracket, right? Expansion of square bracket. तर या चला आपण सॉल्व करूया. पहिले तर फॉर्म्युला लिहू आपण. फॉर्म्युला कसा आला ते आपण बघून घेऊ. ए प्लस बी चा ब्रॅकेटचा स्क्वेअर, बरोबर? आता तुम्हाला दिसतंय ए आणि बी चं दोघांचं काय आहे? ॲडिशन आहे. तर ब्रॅकेटमध्ये जेव्हा हा 2 येतो, बरोबर, ए सोबत पण गुणाकार होतो आणि काय बी सोबत पण काय गुणाकार होतो. A square plus B square, correct? Plus आता काय होणार? 2ab, बरोबर? हे 2ab कसं आलं तर आपण व्हिडिओच्या शेवटी एक ॲक्टिव्हिटी घेणार आहोत. ती ॲक्टिव्हिटी तुमच्या पुस्तकात दिलेली आहे ऑलरेडी. ॲक्टिव्हिटी क्रमांक किती? 2. ॲक्टिव्हिटी नंबर is second. ती ॲक्टिव्हिटी घेऊन आपण हा फॉर्म्युला काय एक्सप्लेन करणार आहोत. तर त्याच्या अगोदर आपण या फॉर्म्युल्यावरती क्वेश्चन सॉल्व्ह करूया. तर चला तर मग क्वेश्चन नंबर 1 तुमच्याच पुस्तकात दिलेले आहे बघा, पेज नंबर 92 वरती. पहिलं सोपं एक्झाम्पल घेऊ. 2x plus 3y चा स्क्वेअर, करेक्ट? तर पहिले काय आहे, हे आपलं काय 2x ए आहे, इकडे लक्ष द्या, 2x काय ए आहे आणि बी काय आहे 3y, correct? दिसते सगळ्यांना? तर 2x काय आहे? ए आहे, 3y काय आहे? बी आहे. तर आपण ॲज पर ओव्हर आपलं फॉर्म्युला काय आहे? एक्सपेन्शन फॉर्म्युला 2x चा स्क्वेअर प्लस काय आहे 3y चा square plus 2 multiply by 2x multiply by 3y. इथपर्यंत सगळ्यांच्या लक्षात आलं? I hope you understand. Next आपण करणार आहोत तर 2x square, बरोबर? ॲज it is लिहू 2x square plus 3y square, हे पण आपण जसाच तसे लिहू. यामध्ये आपण काय करू? मल्टिप्लिकेशन करून घेऊ. किती होणार? 2 गुणिले 2 4, 4 मल्टिप्लाय बाय 3 किती होणार? 12xy, correct? इथपर्यंत आलं. त्याच्यानंतर आपण काय करणार आहोत?
करेक्ट. त्याच्यानंतर आपण काय करणार आहोत, या 2चा स्क्वेअर बरोबर किती होईल, 4x square plus हा 3चा स्क्वेअर किती होईल, 9y square plus 12x and y. हे खूप खूप सोपं एक्झाम्पल आहे, जेणेकरून आपल्याला काय आहे, हा ब्रॅकेट आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे आणि हा 3yचं स्क्वेअर ब्रॅकेट सॉल्व्ह करायचा आहे. त्याच्यामुळे हा 2 जो आहे 2ला पण मल्टिप्लाय होईल आणि काय एक्सला पण मल्टिप्लाय होणार. बघा इकडं परत समजून सांगतो मी, 2x चा स्क्वेअर आहे, हा 2 जे आहे तर 2 सोबत मल्टिप्लाय होईल, हा 2 काय आहे एक्स स्क्वेअर असं होईल. करेक्ट, समजलं आता? तर क्वेश्चन नंबर 2 घेऊ आपण, 51 ब्रॅकेटमध्ये त्याचा स्क्वेअर. तर चला सॉल्व्ह करून बघूया. खूप सोप्या पद्धतीत सांगतोय मी तुम्हाला, अशी पद्धत तुम्हाला यूट्यूबवरती कोणीच सांगू शकत नाही, ते पण आपल्या बोली भाषेत. करेक्ट. तर सेकंड क्वेश्चन घेऊ आपण, किती 51चा स्क्वेअर सॉल्व्ह करा, किती होणार बघा, 51 दिले आपल्याला, किती आहे 51. थोडंसं आपण डोकं लावू, त्याला काय करू आपण 50 प्लस 1चा ब्रॅकेट. करेक्ट, समजलं आता? तर 50ला आपण काय घेऊ आपण, ए इक्वल टू किती 50 आणि बी इक्वल टू किती आहे 1. तर 50चा स्क्वेअर प्लस 1चा square plus 2 multiply by 50 multiply by 1, बरोबर. इथपर्यंत आलं लक्षात. आता 50चा स्क्वेअर कसं करायचा, त्याला गुणाकार करून घेऊ, 50 गुणिले 50, बरोबर. आता हे 2 0 5 5 25, 2500 प्लस हा 1चा स्क्वेअर काय एकच येईल, हे 2 मल्टिप्लाय बाय 50 गुणिले किती 1, किती होणार 100. करेक्ट. आता हे तिघांचं काय होईल ॲडिशन, 100 आणि किती होणार 101, 101 आणि किती 2500 किती होणार 2601. किती 51चा स्क्वेअर किती आहे 2601. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा, आणि मी तुम्हाला परत एक प्रॉब्लेम सेम असंच देणार आहे कमेंटमध्ये, जेणेकरून तुम्ही सॉल्व्ह करून मला दाखवा. तर तुम्हाला कितपर्यंत समजलं मला लक्षात येईल, का मी काही एक्सप्लेन करताना काहीतरी विसरतोय हे पण मला समजेल. तर पुढचं एक छोटंसं एक उदाहरण घेऊ परत एक, जे की अनसॉल्व आहे तुमच्या प्रॅक्टिस सेटमध्ये. प्रॅक्टिस सेट किती 50 मध्ये.
आणि जे विद्यार्थी खूप घाबरतात मॅथला, त्यासाठी स्पेशल बॅच चालू करणार आहे मी, ती पण तुम्हाला लवकरच समजेल. 102चा स्क्वेअर, करेक्ट. आता 102ला कसं लिहू शकतो आपण? सेम जसं आपण 51ला केलंय तसं पण करता येतं आपल्याला. चला आपण करून बघूया. 101 प्लस 1 ब्रॅकेटचा square, correct, same as it is. 101चा square plus 1चा square plus 2 multiply by 101 multiply by किती? 1. येते लक्षात तुमच्या? खूप सोपं आहे बघा. 102ला आपण कसं लिहिलं? 101 प्लस 1, 101 अधिक 1. म्हणून आपण फॉर्म्युल्यामध्ये काय आहे? ए काय आपलं? ए इक्वल टू 101, 101 आणि बी काय आहे? Equal to 1. Correct, समजतंय सगळ्यांना? जे मराठी मीडियम पण, इंग्लिश मीडियम पण आणि उर्दू मीडियम पण लक्ष द्या. किती? 101चा स्क्वेअर प्लस 1चा स्क्वेअर प्लस किती? 2ab. ए आपला 101 आहे, बी किती? 1 आहे. 101चा स्क्वेअर कसं तुम्ही सॉल्व करणार? 101 मल्टिप्लाय बाय सेम 1 1 0 0 1 0 0 0, बरोबर, 1 0 आणि हा 1 1 0 2 0 1, 10 201 प्लस हा 1चा स्क्वेअर किती? 1. 101 मल्टिप्लाय बाय 2 किती होणार? 2 0 2, बरोबर. तिघांची बेरीज हे 203 110 2 0 1 4 0 4 10 404. बघूया आपण आन्सर काय येतात. प्रॅक्टिस सेट 50 चेक करू शकता तुम्ही पण. बरोबर, 10 4 0 4. It is absolutely right. So next question also solve, unsolved question, practice set 50. Same असेच प्रश्न तुम्हाला तुमची येणाऱ्या घटक चाचणीमध्ये तुम्हाला दिसायला भेटेल. घटक चाचणी आहे तुमची, टाइम टेबल आलेला आहे शाळेत, तर प्रॅक्टिस करा.
तर हा क्वेश्चन तुम्हाला होमवर्कसाठी. व्हिडिओ कसा वाटले ते आवर्जून मला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून मला समजेल की मी व्हिडिओ स्लो घेऊ का फास्ट घेऊ. जे मुलांना मॅथमॅटिक्समध्ये घाबरतात ते त्याच्यासाठी पण मी स्पेशल घेणार आहे, सेम टॉपिकवरती मी घेईल, तर टेन्शन घेऊ नका, तुमच्यासाठी पण एक सेपरेट व्हिडिओ येणार आहे. तर त्यापूर्वी काय, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्रापर्यंत, ग्रुपमध्ये जे काही तुमचे व्हॉट्सअपचे मित्र असतील, ग्रुप असतील, गल्लीतले, बोळीतले, ते सगळ्यांना काय करा, शेअर करा व्हिडिओ. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.